धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
अज्ञात वाहनाच्या धडकेत साईभक्त ठार, चेरपोली येथे भीषण अपघात. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मुंबईसह उपनगरातून अनेक साईभक्त पायी पालखीने शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी निघाले आहेत. मात्र या पायी प्रवासादरम्यान अपघातांचे प्रमाण वाढत असल्याचे चित्र पुन्हा एकदा समोर आले आहे. आज सकाळी सुमारे सहा वाजण्याच्या सुमारास मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर तालुक्यातील चेरपोली येथे एका अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एका साईभक्ताचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे साई भक्तांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मृत साई भक्ताचे नाव वैभव गोपाळ मलिक, वय सव्वीस असून ते वडाळा, मुंबई येथील रहिवासी होते. ते यंग बॉय साई पालखी अँटॉप हिल या दिंडीत सहभागी होऊन पायी शिर्डीकडे जात होते, अशी माहिती मिळत आहे. अपघातानंतर अज्ञात वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला असून या प्रकरणी स्थानिक पोलिसांकडून तपास सुरू आहे. महामार्गावरून पायी जाणाऱ्या साई भक्तांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून प्रशासनाने योग्य त्या सुरक्षात्मक उपाययोजना कराव्यात, अशी मागणी साई भक्तांकडून केली जात आहे. या दुर्दैवी घटनेमुळे वैभव मलिक यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात शोककळा पसरली आहे.